MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
डॉ शहाजी चंदनशिवे यांची जय मल्हार जनरल कामगार संघटनेच्या महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड. महाविद्यालयात प्राचार्य डॉ सुनील जाधव, उपप्राचार्य डॉ महेशकुमार माने, कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक किरण देशमुख, प्रशासकीय अधिकारी भाऊसाहेब दिवाने, कार्यालयीन अधीक्षक पद्मा शिंदे यांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी परंडा, दिनांक 11 मार्च 2025. येथील शिक्षण महर्षी गुरुवर्य रा. गे. शिंदे महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागाचे प्राध्यापक तथा महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे महाराष्ट्र प्रतिनिधी डॉ शहाजी चंदनशिवे यांची नुकतीच जय मल्हार कामगार संघटनेच्या महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. संस्थापक अध्यक्ष दाजीराव मारकड यांनी नुकतेच नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड केली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीणदादा रणबागुल, RPIचे राज्य सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, संस्थापक अध्यक्ष बाजीराव मारकड, मराठवाडा अध्यक्ष बालाजी शिंगे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन परंडा येथील कार्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आलिशान शेख, वंचित बहुजन आघाडीचे सहसचिव मोहनदादा बनसोडे, तालुका उपाध्यक्ष मधुकर सुरवसे, भूमपरंडा वाशी प्रमुख मोहम्मद शेख, युवा अध्यक्ष फिरोज तांबोळी यांच्यासह जिल्ह्यातील अनेक कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉ शहाजी चंदनशिवे यांचे महाराष्ट्रातील अनेक शैक्षणिक, संशोधन, सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य असल्याने त्यांना या कामगार संघटनेचे राज्य सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे, असे मत कामगार संघटनेचे अध्यक्ष दाजीराव मारकड यांनी व्यक्त केले. यावेळी प्रवीणदादा रणबागुल, संजय कुमार बनसोडे, धनंजय सोनटक्के, फिरोज तांबोळी यांनी मनोगते व्यक्त केली. डॉ शहाजी चंदनशिवे यांच्या निवडीमुळे उपजिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे, तहसीलदार निलेश काकडे, जिजाऊ ब्रिगेडच्या राज्य सचिव शिवमती आशाताई मोरजकार, श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव या संस्थेचे सचिव संजय निंबाळकर, गुरुवर्य प्राचार्य डॉ अशोकदादा मोहेकर, स्वाभिमानी मुप्टा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉ शंकरदादा आंभोरे यांनी तसेच जिल्ह्यातील, राज्यातील अनेक मित्रपरिवार यांनी अभिनंदन व शुभेच्छा दिल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.